नाही नाही पकड रे.
बरणी लावू का?
खतरनाक नको.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तिरुपती होम्सच्या गेटजवळ आलो. तिथं पाठीखाली एक साप गेलाय. प्रेम अर्ध अर्ध अर्धापूरकर प्रेम अर्धापूरकर यांनी आपल्याला कॉल करून सूचना दिली होती की आमच्या गेटसमोर एक साप निघालाय, तर आपण लगेच येऊन इथे बघूयात पाठीखाली कुठला साप आहे, तर करूयात रेस्क्यू.
फुल साईजची आहे. पलीकडून या लागेल, पलीकडून.
कुठे तुम्ही एका साईडला थांबा दादा, आपली बॅग धर कुठे,
आधी बॅग घे,
आराम धरा साप आहे तिच्यात.
पलीकडून लक्ष ठेवा.
बॅटरीत नाही का मोठी एखाद्याच्या हातात.
बाय मच्छर
बापा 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 बापा. बघू शकता मित्रांनो, हा एक common karait snake, silent killer, जो रात्रीला निघणारा विषारी साप. सरक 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 सरक
दाबून धर.
सरक ना बाजूला सरक. बापरे, जाऊ जायची नाही. घे भरणी घे बाबा, जायचं तिकडे.
काका ती भरणी पाहतो, झाकण खोलून द्या.
मोठा आहे.
इथंच घ्या.
नाही साईडला केवढी मोठी manyar ही बापा रे.
थांब ना,
इथून भरू दे मला एक.
नाही नाही पकड रे.
बरणी लावू का?
खतरनाक नको.
इथे मोकळ्या मैदानात घेऊ का?
जमल का? नाही तर भरून घे.
घेतो. इथे भरणी घे. हो बॅटरी लावा.
लांब थांबा, लांब थांब.
स्टिकने दाबून धरू, खाली
नाही सोडत, ठेव भरणी. तर बघू शकता मित्रांनो केवढी मोठी manyar आहे, विषारी साप, common karait snake.
अंगावर उड्याच मारते बरं.
मागे थांबा, वापिस नको येते.
हॅलो, हो हो, कार्यक्रम चालू आहे.
हम्म, हाता उचल.
जाऊ दे. बघू शकता मित्रांनो, फुल साईजमध्ये common karait snake. खूप manyar झाले त्या या साईडला पकडणं आतापर्यंत. खूप रिस्की काम आहे. व्हिडिओ बघून कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. इथं झाकण येते.
गेला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. विषारी साप common karait snake silent killer नावाने ओळखला जाते. manyar नाव आहे या सापाचं, जो रात्रीलाच बाहेर पडतो आणि चावल्यानंतर कळत नाही मित्रांनो. हा साप माणसाच्या अंथरुणात घुसला आणि आपल्या हालचाल झाल्यावर कधी चावतो कळत नाही.
कोणता दादा आकार म्हणणार आहे का?
manyar लवकर सोडून देऊया त्या या सापाला या सापाला याच्या पर्यावरणात. प्रेम भाऊने आपल्याला फोन करून सूचना दिली, बरं झालं, त्याच्यामुळे हा विषारी साप पकडला गेला आणि भरपूर लोकांची भीती दूर झालेली आहे. लय manyar झाली तुमच्या साईडला खूप.
या भागात जास्त आहे.
ककडी म्हणजे कवडे बिनविचार म्हणते म्हणे
साईज बघा सर.
असंच आहे. याच्या वरून पट्टी नाही,
अर्ध्या बॉडीपर्यंत आहे. खाली हे झालं.
काळा कलर
पहिल्यांदा आवाज ऐकला म्हणण्याचा.
हा, मी तेच.
कसा होता?